आज रविवार, पौर्णिमा, सायंकाळचे 4 वाजलेत. मी आत्ता व्हिडिओला सुरुवात करते. म्हटलं आज पौर्णिमेचा थोडासा व्हिडिओ तुमच्याशी शेअर करावा. हे बघा, 4 वाजता मी हळदीचं लेपन करून घेतलं आहे. आणि इथं आज नव्याची पौर्णिमा म्हणजे ह्या अशा 5 धान्य दरवाजाला बांधतात, त्याचं तोरण करून ठेवलं आहे. आता पोरं आल्यावर मी बांधायला लावेन त्यांना. रांगोळी काढायला आले मी इथं उंबऱ्याला हळदीचं लेपन करून. म्हटलं थोडक्यात मी ज्या काही सेवा करते सकाळपासून सगळी कामं वगैरे, पोळ्या स्वयंपाक, पोळ्यांचा स्वयंपाक असतो आज सगळं पोळ्यांचा स्वयंपाक वगैरे सगळा केला आणि सगळं आवरलं. आता सत्यनारायणची पूजा मांडायची आहे, तर म्हटलं त्याच्या आधी हे तोरणं बांधून घ्यावे दरवाजाला. 2 बनवले आहेत मी. आणि आता हळदीचं लेपन करून रांगोळी काढते. रांगोळीवर हळदी कुंकू टाकायचं आहे. इथं छाप असूनसुद्धा माझ्याकडं आज हातात मला थोडीशी हाताने रांगोळी काढू वाटली. होते स्वस्तिकचं गोपद्मचे छाप होते, म्हटलं नको आज थोडंसं हाताने काढूया. अशी रांगोळी काढून झाली आता माझी. आणि ते तोरण पोरं आल्यावर त्यांच्याकडून बांधून घेणार आहे. तुम्हाला दुसरं पण कसं बनवलं आहे तोरण ते मी दाखवते. ओल्या ह्याच्यावरच हळदीवर छान रांगोळी येते. एकदा सुकलं ना हळदीचं लेपन, मग रांगोळी छान उमटत नाही, हळद पूर्ण सुकून उडून जाते, मग त्याच्यावर रांगोळी बसतच नाही. आणि हे बघा, हे दुसरं असं करून ठेवलं आहे गावातल्या घरी नेण्यासाठी. हे बघा, असं छान असं बांधून ठेवलं आहे मी. आता हे गावात घरी घेऊन जायचं आहे. तुम्हाला दाखवण्यासाठी ठेवलं होतं मी वरती, तर पिशवीत भरून घेऊन जातील. असं हे आणलं होतं साहित्य, त्याचं बनवलं होतं मी. चला आता सत्यनारायणची पूजा मांडून घेते मी. स्वयंपाक नैवेद्य सगळं झालेलं आहे. पूजा मांडून कथा वगैरे वाचून घ्यायची आहे. इथे मी सत्यनारायणची पूजा मांडायला घ्यायला लागले. बघा, सगळं धुवून आणले देवाची स्वच्छ पूर्ण, आणि आता तयारी करायला लागली. होईल तेवढं मला शक्य होईल तेवढं मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते, शेअर करते तुमच्याशी. सो पूजा मांडत मांडत एका हाताने कॅमेरा धरून मला होत नाही. ह्याच्या आधी पण मला वाटतं टाकला आहे मी सत्यनारायणच्या पूजेचा व्हिडिओ, त्याच्यामुळे डिटेलमध्ये नाही मी करणार. थोडक्यात आज जर पौर्णिमा, नव्याची पौर्णिमा आहे आणि थोडा वेळ आहे मला, त्यामुळे होता होईल तेवढं व्हिडिओ घेते मी, थोडं थोडं शेअर करेन तुमच्याशी. हे बघ, पाट आणलं आहे, साहित्य इथं घेतलं आहे सगळं आणि रांगोळी काढून घेते आता. काढून घेतलं छोटंसं, आता त्याच्यावर चौरंग ठेवणार आहे. हे बघा, स्वस्तिक काढून त्याच्यावर चौरंग ठेवून घेतलं आहे. असा सत्यनारायणचा फोटो आहे. हे बघा, फोटोची पूजा करून मी वस्त्र घालून घेतलं आहे. माझ्याकडं छोटं पांढरं वस्त्र होतं, ते घालून फोटोची पूजा करून घेतली आहे आता मस्तपैकी. आणि आता गव्हाची रास घालून कलश ठेवणार आहे आणि पूजा मांडायला सुरुवात करते. बघा, समया होत्या, समया ठेवलेत. मी पूजा करायला घ्यायच्या आधी सुरू करते, समया लावून घेते.
इथं मी फोटोची पूजा केल्यानंतर तांब्याचा कलश भरून घेतला आहे बघा. गव्हाची रास ठेवली खाली, त्याच्यावर हळदी कुंकू वाहून कलश भरलाय. आता मी ह्याला आटी बाजूने कुंकवाच्या रेषा ओढणार आहे किंवा इथं कुंकवाचे 5 टिकले लावणार आहे. आणि कलशात आता आपण हळदी कुंकू सुपारी एक नाणं ठेवणार आहोत. बाळकृष्ण घेतला आहे मी इथं, सकाळी देवपूजा केली होती बघा, त्याच्यामुळे असं आहे. पुन्हा ह्याला अभिषेक वगैरे घालून ठेवणार आहे. ते बघा हे घेतलं आहे, तामण घेतलं आहे. ह्याच्यात आता आपण हे तांदूळ ओतून बाळकृष्णाची मूर्ती ठेवणार आहे. एक दिवा लावून घेतला आहे इथं पूजेसाठी. पूजेला मला तुळशीपत्र लागतं म्हणून बघा बाहेरून तुळशीपत्र आणले, धुवून ठेवलेत. आंब्याच्या फांद्या आणल्या आहेत चारी बाजूला बांधण्यासाठी, धुवून आणून ठेवलेत. आणि ह्या 3 सुपाऱ्या पूजेच्या, वरुण देवता, गणपती आणि आपलं कुलदैवत, ह्याच्यासाठी ह्या 3 सुपाऱ्या आहेत. माझ्या आधीच्या पूजेच्याच आहेत ह्या. हे बघा पूजा केलेली आहे ह्याच्यावर. आता ह्यांना अभिषेक वगैरे घालून स्वच्छ धुवून ह्या तिन्ही पण मी त्याच वापरणार आहे. आणि पुन्हा मी पूर्ण पूजा झाल्यानंतर तुम्हाला परत दाखवते. आता पटपट राहिलेली पूजा मांडून घेते. आपल्याला जर सुपाऱ्यांच्या खाली ठेवायला विड्याची पानं नसतील, 2 जोड पानं, विड्यांच्या 2 जोड पानांवरती एक एक सुपारी ठेवायची असते. आणि जर नसेल तर मग आंब्यांच्या पानावरती पण ठेवू शकतो आपण. त्याच्यामुळे माझ्याकडे विड्याची पानं नाही येत आज, तर मी आंब्यांच्या पानांवरती सुपारीची पूजा करणार आहे. तर चला दाखवते मी तुम्हाला परत पुढचा व्हिडिओ तर पूर्ण शेअर करेनच मी तुमच्याशी. आता आपण कलशाची पूजा करून घेऊया. हळदी कुंकू वाहून घेते कलशात मी. हळद कुंकू, हे बघा, अक्षता, एक नाणं आणि सुपारी. आता ह्या कलशाला आंब्याची पानं लावून ताट ठेवून मी त्याच्यात बाळकृष्णाची मूर्ती ठेवणार आहे. हे बघा अशा पद्धतीने मी कलशाची पूजा करून घेतली. 5 पानं लावलेत आंब्याची आणि तांदळाची रास घालून बाळकृष्णाची मूर्ती ठेवते. मी संपूर्ण पूजा मांडून घेते पहिल्यांदा आणि मग नंतर मूर्ती काढून अभिषेक वगैरे करते. शुभम फिट्ट बांध वर पुढं ये ग. पाणी ओतून घेतले अशा प्रकारे छोट. रुद्रा ती तोरण बांध पुढच्या दाराला, कधीच वाट बघायला लागली मी. पोरं खेळायला गेली होती म्हणून मी ओरडायला लागले होते. तोरण बांधायला कोण नव्हतं, संध्याकाळ झाली तरी. नंतर मी सगळी पूजा वगैरे मांडून बेलाच्या झाडाची पूजा करून घेतली आहे, पौर्णिमा आहे म्हणून. तसं तर तिळाच्या तेलाचा किंवा तुपाचा दिवा लावतात, पण माझ्याकडं दोन्ही पण नव्हतं म्हणून मी साध्या तेलाचा दिवा अगरबत्ती लावून पूजा केली. आणि तुळशीची पण पूजा करून घेतली, अगरबत्ती वगैरे हळदी कुंकू लावून. आणि दरवाजात पण पौर्णिमे दिवशी आमच्या इकडे तर असं करतात, देव बनवतात, म्हणजे दोन्ही बाजूला 5-5 असं मातीचा चिखल करून त्याचा असं देव तयार करून ठेवतात आणि त्याला दिवा वगैरे लावतात, नैवेद्य दाखवतात. हे बघा, ती पूजा मी केली होती तशी, मला जमते तशी किंवा माहीत होती तशी. अजून काय करतात काय माहीत नाही. दरवाजाला तोरण लावून पोळ्यांचा स्वयंपाक करून ही अशी पूजा संध्याकाळी करतात 4-5 वाजता दरवाजाच्या बाहेर. तिथं दिवा लावला होता, बेलाच्या झाडात लावला होता, त्यामुळे आज तुळशीत काय लावला नाही. 3-3 दिवे होतील म्हटलं सगळीकडेच, त्याच्यामुळे उंबऱ्याच्या बाहेर उजव्या बाजूला आणि बेलाच्या झाडाखाली लावला होता. आणि अशी पूजा करून घेतली होती. आणि सत्यनारायणची कथा वगैरे पण वाचायची होती मला अजून, ती पूजा राहिली होती. बघा, देवाची सकाळी देवपूजा खूप छान झाली होती. मला वाटतं मी शॉर्ट व्हिडिओ टाकला आहे स्वामींचा अभिषेक वगैरे पौर्णिमेचा, तो पण मोठाच व्हिडिओ झाला होता, 2-3 मिनटाचा आहे तो पण व्हिडिओ. आणि स्वामींची देवपूजा करून घेतली होती सकाळी छान. आता दिवा अगरबत्ती लावताना थोडंसं तुम्हाला दाखवावं म्हटलं. तिथं पण दिवा अगरबत्ती लावलं, पूजा मांडून समया लावून घेतल्या होत्या. आणि नंतर मी थोडं मला स्वयंपाक करायचा होता, तो आवरून घेतला आणि मग कथा वाचायला बसले होते पूजा करून. हे बघा, इथं फुलं वगैरे आणली होती, पोरं उशीर झालं होतं खेळून यायला त्यांना, मग फुलं आणून दिली होती मला त्यांनी. तुळशीच्या पत्री तर मी आधीच आणून ठेवले होते, मंजुळा वगैरे.
ओम गणगणपते नमः, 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 ओम गणगणपते नमः. श्री कुलदेवताभ्यो नमः, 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 श्री कुलदेवताभ्यो नमः. श्री वरुणदेवताभ्यो नमः, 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 श्री वरुणदेवताभ्यो नमः.
श्री महागणाधिपते विलेपनार्थ चंदनं समर्पयामि. श्री महागणाधिपते अलंकारार्थे अक्षतं समर्पयामि. हरिद्र कुंकुम सौभाग्यद्रविणीं समर्पयामि. श्री महागणाधिपते ऋतुकालेन्द्र पुष्पं समर्पयामि. श्री महागणाधिपते धूपम अग्रपयामि. नंतर मी तर तिन्ही पण सुपाऱ्यांची अशा प्रकारे पूजा करून घेतली होती.
स्वाहा, माधवाय स्वाहा.
ती काय मी तुम्हाला दाखवली नाही. तिन्ही पण सुपाऱ्यांचे हळद, कुंकू, अक्षता, गंध, फुलं, धूप, दीप दाखवून मांडणी करून नैवेद्य साखरेचा ठेवून सगळं पूजा करून घेतली होती. आणि नंतर मग बाळकृष्णाच्या मूर्तीवर अभिषेक करून त्यांची पण स्थापना करून घेतली होती, मूर्तीची पण.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ.
उभयता नमस्कार करून जे का आज भिक्षेत मिळेल अन्न त्यात सत्यनारायणचे पूजन यथाविध करीन मी. निश्चय करून ते वेळा भिक्षेसी नगरात पातला न मागता बहुलाभ झाला.
थोडंसं मी इथं तुम्हाला अध्याय वाचताना दाखवत आहे बघा.
पूर्ण झाले मनोरथ. विप्राशी हर्ष झाला, विस्मय ही मनात केला.
पहिला अध्याय चालू होता. म्हटलं ऐकवावं तुम्हाला थोडंसं.
श्रीहरी प्रसन्न झाला सत्यनारायण रूपाने. स्त्रियेने त्याच काळी पती आज्ञा वंदुनी भाळी पूजा सामग्री सिद्ध केली. आप्तमित्रादी मिळविले सत्यनारायणाचे पूजन. यथाविधीने करून इतिहास सकळ श्रवण करून कृतकृत्य झाला. भक्ती पाहून तत्काळ प्रसन्न झाला घननीळ. विप्राते म्हणे प्रेमळ मग माग इच्छित वरदान. शतानंद उवाच. रथ अश्व आणि हत्ती मंदिरे आणि चामरे डोलती दास दासादी आणि पदाती लक्ष्मी विपुल देई मज गाई म्हशी वासरासहित दूध विपुल आनंदे देत काया वाचा करुणी मनात आपली भक्ती ही घ्यावी. तथास्तु म्हणे भगवंत दिले तुझला मनोवांछित अंतकाळी माझे पद प्राप्त तुझ होईल विप्रतमा. ऐसे पाहुनी वरदान कृतकृत्य झाला विपन नाना भोग भोगी आपण श्रीपुत्रादी समवेत दंडवत नमस्कार घालून प्रसाद घेतला आदरे करून आप आपले घरा लागून सर्व जाते झाले. धन्य धन्य विप्रन यासी प्रसन्न झाला नारायण. त्या दिवसापासून व्रत प्रसिद्ध झाले कलियुगी. आता पुढे आख्यान भिल्लाचेही सांगेन उद्धरून पावला मोक्ष साधन कथा पावन ऐकावी. इति श्री इतिहास समुच्चय प्रथम अध्याय. श्री स्वामी चरणार्पणमस्तु. श्री कुलदेवता चरणार्पणमस्तु. श्री सत्यनारायण महाराज की जय.
इथं माझी पूर्णपणे पूजा वगैरे, कथा वाचून, आरती, नैवेद्य दाखवून सगळं काही झालं होतं. आरती पण केली होती. पण एवढं छान वाटत होतं घरात, एवढं छान वाटत होतं, प्रसन्न, सगळं पांढरं पांढरं शुभ्र पूजा एकदम मस्त अशी.